हे हाय मित्रांनो, नमस्कार. Welcome back to the Learn for Grow. मी प्रवीण, सर्वेशनी स्वागत आहे S Q L learning series मराठीमध्ये. तर आपण वन टू सेवन्टीनपर्यंत एस क्यू एल मराठीमध्ये one by one each simple concept clear केल्यात. इन केस आपण पाहिलं नसेल तर रिक्वेस्ट आहे सर्वेसनी, प्लीज जाऊन सर्व प्रिव्हियस व्हिडिओ पहा आणि या एटीन मॉडेलमध्ये. तर आज आपण कवर करत आहे module number eighteen S Q L sub query. ह्या query मध्ये आपण क्लिअर करत आहे सब query वापर करून कसं डेटा सिलेक्ट करायचा, कसं डेटा इन्सर्ट करायचा आणि डेटा डिलीट पण कसं करायचा तर पाहू. तर चला आपण कॉन्सेप्ट बघू. S Q L sub query म्हणजे काय? S Q L sub query म्हणजे काय पहा इथं. A subquery in S Q L is known as a inner query or nested query. In a query nested inside the another query. म्हणजे कसं, हे आपली मेन query आहे समजून घ्या, त्याला म्हणतो आपण आउटर query नाहीतर मेन query. या query मध्येच अजून एक query लिहायची असते, त्याला म्हणतो आपण सब query नाहीतर इन्नर query. समजलं ना? सिम्पल कॉन्सेप्ट आहे, लय विचार करायचा नाही, एकदम बेसिक आहे. म्हणजे एक आपण मेन query लिहितो ना, त्यामध्ये एक सब query, त्याला म्हणायचं आपण सब query, बरोबर? हे काय करतं, it is enclosed within parenthesis and use to retrieve data that will be used by the main query as a condition. म्हणजे ह्या मेन query ला आपण कंडिशन असं वापर करतो सब query चा. सिम्पल आहे. आणि कधी पण इन्नर query म्हणजे सब query पॅरांथिससच्या आत असतं, म्हणजे ब्रॅकेटच्या आतमध्येच असतं, हे सिम्पल माहीत आहे. तर आणखीन काय वापर करतो याचं characteristics, sub query can also be used in various part of S Q L statement including the select, update, delete, insert, from, where, having clause. हे सर्व स्टेटमेंटमध्ये आपण सब क्वेरीचा वापर करतो, राईट? तर चला अजून एक आहे, sub query is along with, म्हणजे sub query is used along with the operators like equal to, less than, greater than, greater than equal to, less than equal to, in between. हे सर्व ऑपरेटरच्या वेळी पण आपण सब क्वेरीचा वापर करतो. हे आहे सिम्पलचं बेसिक्स ऑफ सब query, हे आपणाला समजलं पाहिजे. तर आपण चला पाहू sub query in select statement syntax. याचं सिंटॅक्स कसं असतं आपल्याला शिकायचं आहे ना. सिलेक्ट कसं करायचं, डिलीट कसं करायचं आणि इन्सर्ट कसं कसं करायचं सब query वापरून. तर पहिलं पाहू आपण सिलेक्ट कसं करायचं. सिम्पल query आहे, ठीक आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण पहिले सर्व व्हिडिओ पाहिले ना, हे आपल्याला सिम्पल वाटतं, पण हे आता तुम्हाला मोठी query वाटते, पण लई सिम्पल आहे. बघा, select column name from table name where condition. Where condition झाला घालायच्या वेळीच आपण सब क्वेरीचा वापर करतो. इथं बघा, मी जसं येलो हायलाईट केलं ना, ते आपली sub query. Select column names from table name where condition. Where condition वापरून आपण इथं वेअर कंडिशन जागी आपण सब query लिहित आहे. तर आपण प्रॅक्टिकली करता वेळी तुम्हाला एकदम क्लिअर समजून जाईल. तर चला आपण प्रॅक्टिकली जाऊ. आपल्याकडे दोन टेबल आहेत. Select star from e customer, e customer table एक आहे आपल्याकडं. ओके, लक्षात आता हंड्रेड पर्सेंट बरोबर का? ई ई कस्टमर टेबलमध्ये बारा डेटा आहेत, बरोबर. तसंच आहे आपल्याकडे अजून एक select star from e order table, he E order table आहे, बरोबर. आता आपल्याकडे दोन टेबल आहेत. हे ई ऑर्डर म्हणजे इथं पण कस्टमर नेम येतं, ह्याच्यात पण कस्टमर नेम आहे, बरोबर. म्हणजे दोन्हीमध्ये मॅचिंग डेटा असलं की फक्त आपण सब query वापरतो, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. तर कसं करायचं आता, select customer name from e customer, बरोबर. वेअर कंडिशन घालायची, वेअर कंडिशन जागीच आपण सब क्वेरीचा वापरतो, बरोबर. Select star from select customer name from e customer, बरोबर. हे आलं की डेटा काय येतं बघा, एवढं रन केलं की पूर्ण कस्टमरचे नाव येतात, आली का नाही? वेअर कस्टमर नेम इन, आता आपण इथं कंडिशन घालून वेअर कंडिशन घातलं, कस्टमर नेम असायला पाहिजे की इन म्हणजे त्यामध्ये. आता आपण इथं काय करू, select customer name name from e order. आता ई ऑर्डरमध्ये कस्टमरचे नाव काय काय आहेत बघू पाहूया आपण. ही सब query लिहिली आपण ई कस्टमरची, तर ह्याच्यात पण बारा आहेत. फक्त आपल्याला एकच डेटा कसं करायचा, आता सब क्वेरीचं महत्त्व माहीत व्हायला पाहिजे ना. आता बघा इथं where customer where customer I D is equal to one, where customer I D is equal to one दिलेला डेटा रिट्रीव्ह कर म्हणून आपण बघा इथं नेहा आलं ना, म्हणजे हे डेटा आपण पहिलं सब query आहे, हे पहिलं रिट्रीव्ह होतं. आता वेअर कंडिशन टाकून ह्याच्यामध्ये काय होतं, फक्त नेहा नाव असलेला डेटा ह्या कस्टमर नेममधून म्हणजे कस्टमर टेबलमधून रिट्रीव्ह करतं. तर आता आपण हे करू, बघा नेहा आलं ना. आता आपण काय करा, स्टार फ्रॉम करू, पूर्ण डेटा पाहिजे म्हणून नेहाचा पूर्ण डेटा पाहिजे. Where customer I D star केलं, तर पूर्ण डेटा आला. समजलं ना? आता व्हेअर आपण where customer name is equal to Neha घातलं तर पण सेमच डेटा आला असतं. पण कसं केलं आपण, ह्या टेबलमध्ये डेटा असलेला ह्या टेबलमध्ये बी राहिला पाहिजे, तेव्हाच आपणाला डेटा रिट्रीव्ह करायचा असेल, मॅचिंग करायचं असेल. फक्त ब्लाइंडली आपण करायचं नसतो, समजून घ्या. म्हणजे आता ह्या ह्या आता दोन शीट आहेत, आपल्याला मॅचिंग डेटा त्या शीटमध्ये पण तिचं नाव असलं पाहिजे, ती रिलेट करून म्हणा ह्या कस्टमरमधून नाव दे म्हणून आपण सिम्पल query लिहिलं. समजलं ना? आता पहा इथं कसं केलं आपण, कस्टमर टू घातलं, customer I D two two दिलं तर काय होतं, टू दिलं तर डेटा बघा इथं कुठला रिट्रीव्ह होतो, नाव काय आर्यन आहे, बरोबर. आता आर्यनचा डेटा पाहिजे म्हणून पाहिजे सांगितलं आपण, म्हणजे आर्यनचं नाव ह्याच्यात पण आहे का, हाय, त्यामुळं आलं नाही. समजून घे आता व्हेअर समजून घे customer name is equal to Praveen म्हणून देऊ. आता ह्याच्यामध्ये कस्टमरचं नाव प्रवीण येतं का पाहू, आलं का बघू. प्रवीण ही सिलेक्ट केला डेटा, करेक्ट. प्रवीण नाव नाही म्हणजे ही पण query एरर येते, समजलं ना? म्हणजे ह्याच्यामध्ये काय नाव असतं ती तेवढंच येतं, ह्याच्यामध्ये काय डेटा रिट्रीव्ह होतात, चार दिलं, फोर दिलं म्हणून समजून घ्या. तर याला रन केलं, सिलेक्ट कस्टमर नेम नाही तर I D द्यायचा आहे, I D I D दिलं की येतं, समजलं ना? I D द्यायची तेव्हा नाव येतं, बरोबर. आता अर्जुनचा डेटा, अर्जुनचा डेटा पूर्ण म्हणजे कसं पहिल्यांदा काय पण लिहा येतं आपण, ही आधी रिट्रीव्ह होते, त्यावेळेस ह्या कंडिशनला मॅच झालं की त्यावेळेस डेटा रिट्रीव्ह होतं. हे आहे आपलं सिलेक्ट स्टेटमेंट, सिम्पल कॉन्सेप्ट आहे, समजलं ना? सिलेक्ट कसं करायचं आणि डेटा कसं रिट्रीव्ह करायचं हे सब query वापरून आपण कसं डेटा रिट्रीव्ह करायचं झालं. तर दुसरं पाहू आपलं आहे S Q L sub query in insert statement syntax. Insert कसं करायचं, insert into table name, select star from employee name where condition, जसं query आहे ना तसंच लिहायचं. तर आपल्याकडे एक स्टुडंट टेबल आहे, select select star from student, आपल्याकडे काय आहे, स्टुडंट टेबल आहे, बरोबर. तर डेटा किती आहेत, पाच आहेत, ओके. तर आता इन्सर्ट कसं करायचं, आता ह्याच्यामध्येच आपण इन्सर्ट करू, इन्सर्ट इंटू स्टुडंट, स्टुडंटमध्ये इन्सर्ट करायचं आहे, बरोबर. Select student name, student name from, select student name from student, स्टुडंटमधलं student name पाहिजे, स्टुडंट वेअर कंडिशन करावं लागते, where employ where student name स्टुडंट I D लिहू आपण. Student I D is equal to one टाकू. ठीक आहे. आता काय होतं बघा इथं, याचा डेटा कसं रिट्रीव्ह होतं पाहा. हे फक्त आपल्याला काय झालं, एकच डेटा आलं, इन्सर्ट इंटू स्टुडंट. आता बघूया, आता रन केलं तर डेटा इन्सर्ट होते का? नाही होत. का होत नाही? Not enough value म्हणून एरर येतं. का येत नाही? फक्त आपलं ही स्टुडंट नेमच रिट्रीव्ह झालं आहे, बरोबर ना? आता आपल्याला काय पाहिजे? पूर्ण डेटा रिट्रीव्ह पाहिजे. म्हणजे आता स्टुडंट टेबलमध्ये काय काय आहे, पूर्ण डेटा रिट्रीव्ह म्हणलं तर काय पाहिजे? Student I D, student name, class, age, हे सर्व डेटा रिट्रीव्ह झालं की होतं. आता पहा, इथं स्टार टाकू. स्टार म्हणजे सर्वच येतं, माहीत आहे ना आपल्याला. आता इथं काय करतो, स्टार घालून ह्याला रन करू तर पूर्ण डेटा आला. आता इन्सर्ट करू होती का बघू. One row inserted. आता काय इन्सर्ट झालं का, म्हणजे जे बी ह्याच्यात मॅचिंग व्हॅल्यू आहे ना ते पूर्ण डेटा आलं तर मात्र होतं, समजलं ना? तर बघा आता केतनचं दोन नाव होतं, इथे एक झालं, एक झालं, म्हणजे डेटा इन्सर्ट झाला, बरोबर. आपणाला काय करायचं, रोल बॅक करलं की आपलं काय होतं माहीत आहे तुम्हाला, सांगितलं की रोल बॅक फक्त डिलीटला वापरतं, म्हणजे आपलं रोल बॅक केलं की अपडेट होत नाही. आता रोल बॅक झालं तर पहिले जसं डाटा नव्हता ना तसं झालं, बरोबर. पहिले पाच होतं ना ते तेवढं झालं. हे आपलं सिम्पल कॉन्सेप्ट, कसं इन्सर्ट करायचं. म्हणजे हे पहिलं काय करतं, हे सब क्वेरीमध्ये आपल्याला डेटा रिट्रीव्ह होतो, समजून घ्या. आता मी दोन देतो, स्टुडंट I D to, याच्यात काय होतं, स्टुडंट I D टूचा दिव्या आलं, बरोबर. ह्याला इन्सर्ट करू, One row inserted, select star from student. तर आता दिव्या बघ, इथे काय दिव्या आहे, इथे काय, तर पूर्ण डेटा इन्सर्ट झाला. हे आपलं फक्त सब query वापरून कसं डेटा इन्सर्ट करायचं सिम्पल. तर आपण पाहू next concept, delete sub query in delete statement syntax. हे किती सिम्पल आहे पहा. डिलीट फ्रॉम टेबल नेम करायचं, इथं वेअर कंडिशन येते बघा, आणि वेअर कंडिशन टाकायची, ऑपरेटर नाव द्यायचं आणि सब query लिहायचं. लई सिम्पल आहे. आता काय आपल्याकडं आता दोन डेटा आहेत दिव्याचा, बरोबर. आता दोन डेटा दिव्याचा आहे, तर आपण काय करायचं, डिलीट जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहायचं बघा. Delete from table name where condition करायचं, Delete from student table name था टेबल स्टुडंटमध्ये वेअर वेअर कंडिशन घातलं, कस्टमर नेम इन घातलं, म्हणजे इथं कंडिशन घालायला लागतं. इथं काय करायचं आणि select customer select student name from student where student I D is equal to two. Student I D दोन असलेला डेटा आपल्याला नाव दे म्हणून सांगितलं आपण, बरोबर. तर इथं काय बघू आपण रन करू, हे अगोदर सब query रन करू. तर काय आलं, दिव्या दिव्या आलं, दोनदा दिव्या आलं, बरोबर. आता डिलीट केलं की काय होतं, पूर्ण डाटा डिलीट होतं.
डिलीट फ्रॉम स्टुडंट, इथं बघा delete from student where where customer name in where customer sorry customer लिहायचं नाही आपणाला, इथं काय लिहायचं स्टुडंट नेम. थोडं बी आपण चुकीच लिहिलं ना पूर्ण डेटा काय होतं एरर आउट होतं, बरोबर ना. आता स्टुडंट नेम इन दिव्यामध्ये नाव आलं, बरोबर, टू रो डिलीटेड. तर चला आपण रन करू. पहा दिव्या दोन होतं ना, पूर्ण डिलीट झाला. ठीक आहे, रोल बॅक करायचं, फक्त रोल बॅक डिलीटला होता आपल्याला माहीत आहे. रोल बॅक रोल बॅक केलं की काय होतं, डेटा आणि परतून येतं, रोल बॅक कम्प्लिटेड. तर दोन डेटा आणि आले. हे बघा प्रिव्हियसली आपण कमिट केलं नव्हतं, कुठलं पण एक ट्रान्झॅक्शन केलं की नाही, कमिट केलं की नाही सेव्ह होतं, आपण कमिट केलं नाही तर प्रिव्हियस स्टुडंट टेबल कसं होतं ना तसंच डेटा आलं. हे आहे आपलं डिलीट टेबल, डिलीट सिंटॅक्स कसं वापरायचं सब क्वेरीमध्ये. हे सिम्पल कॉन्सेप्ट आपण क्लिअर केलं आहे. सब क्वेरीमध्ये डेटा रिट्रीव्ह कसं करायचं, सिलेक्ट इन्सर्ट कसं करायचं सब query वापरून आणि डिलीट कसं करायचं. I hope की आपणाला हे समजलं असेल. तर धन्यवाद मित्रांनो पाहिल्याबद्दल. हे व्हिडिओ आपणाला हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनी पण फॉरवर्ड करा, का की जे बी शिकणारे एन्थुसियास्ट आहेत त्यांना हे व्हिडिओ भरपूर हेल्पफुल होत आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.